नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. रोजच्या जेवणामध्ये भाजी, पोळी, चपातीसोबतच आपल्याला तोंडी लावायलाही काहीतरी हवं असतं. मग ते लोणचं, पापड, चटणी काहीही असेल तर त्याने जेवणाची लज्जत वाढते. म्हणूनच आज आपण दोन वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्यांची रेसिपी बनवणार आहोत, जवसाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण जवसाची चटणी बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी एक वाटी जवस घेतलेले आहेत. ते आपल्याला मीडियम गॅसवर छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. रोजच्या रोज जवस खाणं हे आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगलं असतं, पण असेच जवस खाल्ले जात नाहीत, म्हणून आपण अशा प्रकारे चटणी बनवू शकतो. जवस हे हाडे मजबूत ठेवण्यासाठी, पचनसंस्थेसाठी, हार्मोनल इम्बॅलन्समध्येच एवढंच नव्हे तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा फायदेशीर आहेत. जवसाचे असे बरेच फायदे आहेत. बघू शकता इथे जवस भाजलेले आहेत आणि असे चटचट असे उडत आहेत, हे बघा. तर इथे जवस भाजलेले आहेत, आपण गॅस बंद करून घेऊया. आता हे जवस आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडेसे थंड झाले की चटणी बनवायला घ्यायची आहे. जवस थंड झालेले आहेत, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा जिरे, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा तिखट लाल मिरची पावडर घेतलेली आहे. मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि हे व्यवस्थित बारीक करून घेऊया. बघू शकता जवसाची चटणी बनवून तयार झालेली आहे. मस्त खमंग वास येत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून लसूण घालू शकता, त्यामुळे जवसाच्या चटणीचा खमंगपणा अजून वाढतो. आणि खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपली खमंग जवसाची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते आपल्याला बारीक गॅसवर खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत, छान खमंग भाजलेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडेसे थंड झाले की चटणी बनवायला घेऊया.
शेंगदाणे थंड झालेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. एक चमचा जिरे, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि हे मिक्सरला बारीक करून घेऊया. बघू शकता शेंगदाण्याची चटणी अशी जाडसर वाटून घेतलेली आहे मी, जास्तही अशी एकदम पेस्ट नाही केली. बघा खमंग शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. शेंगदाण्याच्या चटणीसाठी लसूण थोडा जास्तच वापरायचा, त्यामुळे खमंग लागते एकदम शेंगदाण्याची चटणी. आणि अशा प्रकारे आपली खमंग शेंगदाण्याची चटणीही बनवून तयार झालेली आहे आणि याचबरोबर आपल्या दोन्हीही चटण्या बनवून तयार झालेल्या आहेत. दोन्हीही अगदी खमंग आणि चटपटीत झालेल्या आहेत. तर तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या दोन्ही चटण्यांची रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.